निकाल लागलेला आहे. आंबेगाव शिरूर विधानसभेमध्ये दिलीपरावजी वळसे पाटील हे विजयी झालेले आहेत. वळसे पाटील विजयी जरी झाले असले तरीही अठरा तारखेला विजय निर्धार यात्रेदरम्यान jaysingh erande यांनी एक भविष्यवाणी केली होती आणि ती भविष्यवाणी कुठंतरी खरी ठरल्याचं दिसत आहे. आपण ती भविष्यवाणी पहिल्यांदा स्क्रीनवर पाहू, नक्की काय आहे ती.
चौवेचाळीस गावाचा दौरा करत असताना दोन चार गाड्यावाले भेटले महिन्यापूर्वी, म्हणले जयसिंग शेठ तुतारीची बारी लई कडक होईल. अरे म्हणलं घाट भरू दे, पब्लिक बसू दे, लई जोरात होईल. जर तुमचा निशाण्यापाशी जर उभा नाही राहिला तर जयसिंग, जर तुमचा निशाण्यापाशी जर उभा नाही राहिला तर जयसिंग, जर तुमचा निशाण्यापाशी जर उभा नाही राहिला तर जयसिंग.
महायुतीमध्ये jaysingh erande जेव्हा दिलीपरावजी वळसे पाटलांचा प्रचार करत होते तेव्हा ते शिरूर आंबेगाव विधानसभेमध्ये असणाऱ्या शिरूरच्या बेचाळीस गावामध्ये प्रचार करत होते आणि त्यावेळी त्यांना काही गाडा मालक भेटले आणि ते गाडा मालक त्यांना असं सांगत होते की जयसिंग शेठ, तुतारीची बारी थोडी जोरात आहे. तेव्हा जयसिंग एरंडेंनी त्यांना असं उत्तर दिलं होतं की घाट भरू दे, बारी सुटू दे, तुमचा बैल निशाण्यापाशी उभा राहणार. आणि तंतोतंत झालंही तसं. मतदारसंघामध्ये तुतारीचं वारं हे जोरातच होतं. घाट भरला म्हणजेच मतदान झालं आणि ज्यावेळी मतमोजणी चालू झाली त्यावेळी तुतारी ही काय ऐकायला तयार नव्हती. तुतारी ही सुसाटत होती, ती काय आवरत नव्हती. मात्र पूर्ण मतदारसंघ मोजून झाला आणि शेवटच्या घडीला ज्यावेळीच्या टप्प्यामध्ये असणारी बाबुळसर आणि रांजणगाव ही गावं आणि ह्या गावांनी या तुतारीचा वारू रोखला, बैल उभा राहिला. आपल्यासोबत जयसिंग शेठ एरंडे आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. त्यांचे शब्द तंतोतंत खरे ठरलेले आहेत. काय सांगा जयसिंग शेठ?
जी प्रचाराची सांगता सभा विजयाचा महानिर्धार म्हणून अशी एक जाहीर सभा मंचर या ठिकाणी झाली. त्या सभेत प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये अनेकांनी भाषणं केली. मी सुद्धा त्यावेळेला प्रचाराच्या सांगता सभेचा महानिर्धार विजय मेळावा म्हणून भाषण केलं. त्या भाषणात मी मला अनुभवलेले सगळे प्रसंग मी त्यासमोर बस मतदारांसमोर मांडले. त्याच्यामध्ये माझा एक असा प्रसंग मला जाणवला होता का चाळीसगावचा दौरा करत असताना अनेक बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन मला रस्त्यामध्ये प्रचारात भेटले आणि त्यांनी सांगितलं होतं, ते म्हणत होते, जयसिंगराव तुमची किती जरी हवा असली घड्याळाची तर आमच्या तुतारीची बारी एवढी कडक होईल, एवढी कडक होईल, त्यावेळेला तुम्हाला घाटात ती बारी बघितल्यावर कळलं का आमची बारी एकदम जोरदार होईल आणि विजय विजय आम्ही मिळू. ठीक आहे, मी म्हणलं त्यांना काय हरकत नाही, तुमची बारी होईल ते बघू त्यावेळेस. आणि मग त्यांना मी प्रत्युत्तर दिलं होतं, तुमची बारी जोरात होईल, हो द्या काय हरकत नाही, म्हणजे ज्यावेळेला घाट भरल, पब्लिक घाटात बसल आणि तेवीस तारीख येईल, वीस तारीख ज्यावेळेला येईल त्यावेळेला ती बारी ज्यावेळेला खाली सुटल त्यावेळेला तुमच्या बैलाला ताणून ताणून वर निशाणापाशी नेल आणि निशाणापाशी तो बैल शंभर टक्के उभा राहील, ही खात्री मी त्यावेळेला दिली होती. आणि नेमकंच ते त्याचा प्रसंग आपल्याला अनुभवायला मिळाला. ज्यावेळेला मतमोजणी विसाव्या फेरी अखेर आली त्यावेळेला बाबुळसर रांजणगावच्या दोन तीन बूथमध्ये त्या मतमोजणीत ज्या आमच्या वळसे पाटलांनी आघाडी घेतली त्या ठिकाणी तुतारीचा देवदत्त निकम निशांबरशी उभा राहिला. हा योगायोग म्हणावा लागेल आणि माझी ठ केलेली भविष्यवाणी ती खरी ठरली. संपूर्ण महाराष्ट्रभर या या माझ्या भाकिताचंच आज सगळीकडं स्टेटस पाहतोय, सगळीकडं गाड्या मालकांमध्ये जल्लोष आहे का जयसिंग गाडे हा जुना गाडा मालक आहे, त्याला खूप खूप अनुभव आहे. त्याच्या अनुभवाचा एकच उदाहरण त्याने दिलं आणि ही निवडणूक जिंकायला त्यांनी बैलगाडा मालकांना प्रवृत्त केलं. धन्यवाद.
तुम्ही पक्षाचे पदाधिकारी आहात भारतीय जनता पार्टीचे, काय सांगाल पक्षाने कशा पद्धतीने वळसे पाटलांना मदत केली?
हे पहा, आम्हाला एक तर पक्षाचे वरून आदेश होते. या आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आर एस एसचे लोक, बजरंग दलाचे लोक, विश्व हिंदू परिषदेचे लोक, दुर्गा वाहिनीचे लोक, असे अनेक संघटनांनी सगळ्या हिंदुत्ववादी संघटनेनी स्वतःला झोकून दिलं होतं.
हिंदुवादी संघटना.
रात्रंदिवस मेहनत करत होते. आमच्या गावचे लोक आहे, त्यांना विचारा. आम्ही शेजारी नटराज हॉटेलमध्ये मला वाटतं दोन दिवसाला आमची भारतीय जनता पक्षाची बैठक व्हायची, त्यामध्ये आर एस एसचे लोक असायचे, विश्व हिंदू परिषदेचे असायचे. आमचा निकाल तेवीसला झाला तरी आमची काल बैठक होती. म्हणजे हिंदुत्ववादी संघटना याच्यामध्ये स्वतःला झोकून देऊन त्यांनी काम केलं. ह्या विजयामध्ये आमच्या हिंदुत्ववादी संघटनेचा फार मोठा वाटा आहे.
ठीक आहे, नक्कीच दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या विजयामध्ये हिंदुत्ववादी संघटना असतील, हिंदुत्ववादी पक्ष असतील, यांचा आंबेगाव शिरूर विधानसभेमध्ये मोलाचा वाटा आहे. त्यातच जयसिंग शेठ एरंडे हे आंबेगाव शिरूर विधानसभेमध्ये महत्त्वाचे एक अनुभवी राजकारणी म्हणून आहेत, लोकांना ते परिचित आहेत. मात्र विरोधकांनी ह्या नेत्याला कुठंतरी हलक्यात घ्यायचा प्रयत्न केला. अमोल जाधव, Pune superfast, Kolharwadi. आणि महत्त्वाचं म्हणजे आमचा पुणे सुपरफास्ट हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.